सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पंडित प्रदीप मिश्रा यांच्या हस्ते मनमाड लासलगाव रोडवर भारतनगर येथील नव्या पाणीपुरवठा योजनेच्या जलशुद्धीकरण केंद्रात करंजवन येथून घेण्यात आलेल्या पाण्याचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत भव्य जलपूजनाचा कार्यक्रम पार पडला. गेल्या कित्येक वर्षापासून मनमाडमध्ये भीषण पाणी टंचाईला येथील जनतेला सामोरे जावे लागत होते. पण शिवसेनेचे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या अथक प्रयत्नातून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली. या योजनेसाठी साडेसहाशे कोटी रुपये खर्च करून करंजवन मनमाड पाणीपुरवठा योजना पूर्णत्वास आली आहे. प्रदीप मिश्रा यांचे आगमन होताच हर हर महादेवच्या मंत्रोच्चारात जलपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी अंजुमताई कांदे, सुहास अण्णा कांदे यांचे मनापासून अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देत असल्याचे पंडितजी मिश्रा यांनी सांगितले. या कार्यक्रमाला मनमाड शहर परिसरातील नागरिक तसेच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनमाड नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी शेषराव चौधरी, युवा सेना जिल्हा प्रमुख फरानदादा खान, माजी नगरसेवक साईनाथ गिडगे, शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ पगारे, उपजिल्हा प्रमुख सुनील हनगे, अल्ताफ खान, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ आहिरे, माजी आमदार राजाभाऊ देशमुख आदींसह इतर कार्यकर्ते कार्यक्रमास उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, नांदगाव.